हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? शुभ सकाळ. सकाळचं टायमिंग आहे माझं, रेग्युलरप्रमाणे माझं मॉर्निंग रुटीन जे आहे ते सुरू आहे. कालच्या कमेंटचे बरेचसे रिप्लाय मी दिले, थोड्यात म्हणजे होता होईल तेवढं, आणि जे राहिलेले आहे ते नक्कीच मी देईन. आणि जसं म्हटलं की व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्यापैकी मी तुमच्या प्रश्नांची उत्तर देते. ज्या पर्सनल गोष्टी असतात, ज्या बाबा तो मी व्हिडिओमधून नाही बोलू शकत, ते त्यांची त्यांची उत्तरं जी काय असेल ते मी कमेंटच्या माध्यमातून प्रयत्न करत असते. बाकी मग आहेच आपला व्हिडिओ. तर मला काल असं विचारण्यात पण आलेलं होतं की ताई, तुम्ही जे चिंचणी मायकाचं हे केलेलं आहे ना, सुवासनी वगैरे घातलेलं आहेत, तर आम्हाला ते एवढं माहीत नाही आहे, पण तुम्हाला कसं माहीत झालं आणि तुम्हाला काय अनुभव आला त्या देवीचा, की तुम्ही म्हणजे सगळं घर-बार करताय, अगदी आता पहिली पिढी आईची झाली, आता हे शिवानी सागर हे करतात, मग ते कसं काय, अशा पण कमेंट होत्या. काही व्हॉट्सअपला पण होतं की ताई सांग, आम्हाला पण आहे देवी, पण बऱ्याच जण घरात करतात न करतात वगैरे. तर त्या सगळ्याही प्रश्नांची मी तुम्हाला उत्तर इथं नक्कीच देईन. पण सांगते मी आज रेसिपीमध्ये ना टोमॅटो जे आहे ना त्याचा उत्तप्पा म्हणा, डोसा म्हणा, चिला म्हणा, ते पण बनणार आहे. ज्याला आपण टोमॅटो चिला म्हणू शकतो, टोमॅटो डोसा म्हणू शकतो, जे काही नाव देईल ते आपण ठरवायचं असतं, जे काही ॲड करेल त्या हिशोबानं. आणि आळूची पानं जी आहेत ना ती तुमच्या दादांना आदल्या दिवशी आणलेली होती, पण ती थोडीशी सुकल्यागत होती. मी काय केलं, रात्री पाण्यामध्ये ना 10 मिनटं डब घालून ठेवली आणि मग थोड्या वेळाने एक 10 ते 15 मिनिटांनं काढली आणि फ्रीजमध्ये ठेवून दिली. बऱ्यापैकी तरतरी आलेली. कुठलीही भाजी ज्यावेळेला आपली ना अशी सुकलेली मरगळलेली असते ना, त्यावेळेला मी काय करते ना की पाटीत पाणी भरून घेते आणि त्याच्यामध्ये ती भाजी टाकून देते. ते पाणी शोषून घेतलं जातं आणि व्यवस्थित अशी पुन्हा बऱ्यापैकी फुलते. म्हणजे पालेभाज्यावर बघा शक्यतो पाणी मारलं जातं ना, ते त्यासाठीच. तर ते आळूची पानं जी आहेत ना कट करणार आहे मी, काय वड्या वगैरे करणार नाही आहे, कारण वड्या करायचं म्हटलं तर सकाळचा खूप हे लागतं, टाईम खूप जातो, म्हणून मी आळूचं फतफद जे आहे ते करणार आहे. बरेच जण काय काय नावं देत असतील मला माहीत नाही, तुमच्याकडे काय म्हणतात ताईनं सांगा. आता याला आमच्याकडे तर तेच नाव आहे. व्यवस्थित कट करून घेतलं सगळं. याच्यामध्ये ना डाळी लागतात, हरभरा असू दे किंवा तूर असू दे, पण माझ्याकडच्या दोन्हीही डाळी संपलेल्या होत्या, त्यामुळे मी डाळ घातलेली नाही. तुमच्याकडे असेल तर तुम्ही जरूर घाला. फक्त शेंगदाणे जे आहेत ना, शेंगदाणे घातलेले आहेत. ज्यावेळेला आपण ग्रॉसरी आणतो ना, निम्मं राहतं निम्मं म्हणजे संपतं, आणि मग आपल्याला पुन्हा असं होतं की बाबा अर्धवट आहे, आता राहू दे, बाजार जेव्हा आणेल तेव्हा बघूया. म्हणजे मी तर असा विचार करते, जेव्हा भरायचा आहे तेव्हा भरायचंच आहे, त्याच्याबरोबर आणूया. बाकीचं तोपर्यंत कारणी लागतं आपल्या घरातलं. तर ते कट करून घेतलं. कट केल्यानंतर मी धुतलेलं नाही आहे. आता डायरेक्टली काय करणार आहे तर कुकरला लावून देणार आहे. त्याच्या आधी टोमॅटो, कारण टोमॅटो डोसा चिला जे काय आहे ते आपण बनवणार आहे, म्हणून भरपूर सारे टोमॅटो घेतलेले आहे आणि ना चिरून घेतले आणि पुन्हा मी थोडेसे धुवून घेतलेले आहेत, कारण त्याच्यामध्ये बिया भरपूर असतात आणि जास्त प्रमाणात वापरणार आहे मी टोमॅटो, कारण साहजिकच आहे, चिला असू दे डोसा असू दे, पण त्याच्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे, नाव सुरुवातीला टोमॅटो लागलेला आहे, तर तो जास्त प्रमाण पाहिजे आहे. मग आपण बऱ्याचशा गोष्टी अशा करू शकतो.
कटिंग वगैरे करून झालं आणि मग मिक्सरला फिरवून घेणार आहे. जे आमचं रेग्युलर ज्यूसचं भांडं असतं ते, हे एकच भांडं व्यवस्थित राहिलेलं आहे आणि ते छोटं एक भांडं. 5 भांडीतली बाकीची भांडी जी होती ना, कुठं काय कोणाचा नट निघाला आहे, कोणाचं खालचं मोडलं आहे, कोणाचं पातं बाद झाले, असं झालेलं आहे. पुन्हा मी काय रिपेरी करून आणलेलं नाही, कारण 1-2 आहे चालतंय म्हणलं ठीक आहे, आपल्याला एवढी तर भांडी लागत नाहीत की बाबा 4-5 भांडी. तर याच्यामध्ये ना रवा घातलेला आहे. रवा घातल्यानंतर पुन्हा आपल्याला घालायचं आहे त्याच्यामध्ये थोडंसं बेसनाचं पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ. म्हणजे बघा आता 1 कप तुम्ही रवा घेतला तर अर्ध कप घाला तुम्ही तांदळाचं पीठ आणि एक 4-5 चमचे घाला तुम्ही बेसनाचं पीठ. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, ऑलरेडी टोमॅटोचं होतं. आणि मिक्सरला चांगलं फिरवायचं, लसूण घालायचं आहे, आलं घालायचं आहे, हिरवी मिरची घालायची आहे, कोथिंबीरसुद्धा वाटली तर तुम्ही घालू शकता आणि हे व्यवस्थित फिरवून घेऊ शकता. पण बॅटरमध्ये कोथिंबीर बारीक होणार नाही आहे, त्यामुळं तुम्ही वरून जरी कट करून टाकली तर चालेल. आता आहे ना कमीत कमी 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे आणि 15 मिनटापर्यंत व्यवस्थित असं ना आपल्याला ते म्हणजे असं फुललं पाहिजे, रवा आहे ना तो व्यवस्थित भिजला पाहिजे. ते बॅटर व्यवस्थित तयार होते एक 15 मिनिटांना आपण करणार आहोत. तोपर्यंत ना कुकरच्या भांड्यामध्ये ना मी घेतलेले आहेत आळूची पानं, त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि शेंगदाणे घालायचे आहेत. तुम्हाला वाटलं तर याच्यामध्ये डाळीसुद्धा घालू शकता, तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही डाळ यामध्ये घालू शकता, पण मला नको होती डाळ त्यामुळं. आणि बस एक 2-3 शिट्ट्या द्यायच्या आहेत, शेंगदाणे पण चांगले शिजतात. तोपर्यंत ना गव्हाचं पीठ वगैरे मळून घेतलेलं आहे. काल भरपूर कमेंट होत्या भरपूर, आणि त्याच्यामध्ये ना चिंचणी मायाकाच्या ज्या आपण सुवासनी घातल्या, खूप साऱ्या जणींनी मला सांगितलं की ताई अगं आमच्यात पण आहे, सेम पद्धत आहे. बऱ्याच जणींचं असं म्हणणं होतं की ती जी पद्धत आहे ती योग्य पद्धत आहे. म्हणजे आता मी कसं म्हणलं, मी नुसतं सुवासनी वगैरे जेवायला घालते, पण शिवानी कसं सगळं प्रॉपर केलेलं होतं. तर काही ताईंचं असं म्हणणं होतं की ते प्रॉपर आहे आणि ते बरोबरच आहे, तर त्यासाठी सुद्धा तुमच्या मनापासून आभारी. आणि बऱ्याच जणी घालतात सुवासनी, त्यांच्या गावी वगैरे असतात. तर बाकीच्या कमेंट आहेत ते नक्कीच सांगेन. पण इथं ना आलं जे आहे ते थोडंसं खिसून घातलेलं आहे आणि तवा ठेवून दिलेला. मुलं शाळेत जायच्या टायमिंगपर्यंत बऱ्यापैकी नाश्ता पण होईल, डबा पण पूर्ण होईल. थोडंसं तेल घातलेलं आहे. पण हे बघा आता हे काय पूर्ण नॉनस्टिक नाही आहे, त्यामुळे ना इथं तेल जेवढं वतू ना तेवढं कडेलाच निघून जाते, कारण मधला साईड जो आहे ना तव्याचा तो उंचवट आहे, असा फ्लॅटमध्ये नाही आहे एक सलग, त्यामुळे ते तेल घातले कडेला निघून जातं आणि मध्ये जो डोसा आहे तो तसाच राहतो, त्यामुळे थोडंसं तेल बऱ्यापैकी टाकावं लागतं, कडचं तेल तसंच राहून जातं. तिकडं तवा तापतोय तोपर्यंत इकडं भाजी जी आहे ती फोडणीला घालून घेतलेली आहे. गवारीची भाजी, गवारी भाजीमध्ये जास्त काय अशा रेसिपी नाही आहेत, खूप खूप सिम्पल अशा रेसिपी. एक तर तुम्ही खारी करू शकता, एक तिखट करू शकता किंवा एक हिरवी मिरची घालून करू शकता. आणि काय कोण आमटी करतं, कोण सुकी भाजी करतं, कोण यामध्ये बटाटा वगैरे घालतं, पण एक्स्ट्रा अशा काही मला तर वाटत नाही की याच्यामध्ये रेसिपी असतील, असो मला तर येत नाही आहेत. ज्यांना कोणाला माहीत असेल त्यांनी जरूर सांगावं. भाजी जी आहे ती तयार झालेली आहे आपली. शेरू काय झाले ते बघा ना, असं दुसऱ्याची बघून कसा करतोय. शेरू ये इकडं ये, काय झालं, काय काय काय?
पळालं बघा ते. बास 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 बास, ये. शेरूचा स्वभाव तुम्ही बघितला असेल आणि बऱ्याच वेळेला मी व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केलेला आहे. कारण कसं असतं ना की तुम्हाला आमचे सगळ्यांचे स्वभाव कळाले की बाबा हा याचा स्वभाव असा आहे, ताईचा असा आहे, दादाचा असा आहे. पण आपल्या शेरूचा जो स्वभाव आहे ना, तर मी म्हणेन आपल्या घरात पूर्णपणे जर म्हणलं सगळ्यात कडक आणि रागीटमध्ये जर येत असेल तर ते शेरू आहे. तुम्ही म्हणताल का? तर आता बघा, ते जे डॉगे आहे ब्लॅक कलरचा, तो कायम येतो कायम जातो. हा इथं बसलेला असतो, तो जातो येतो, काही करत नाही. आज त्यानं काय केलं की याचं जे जेवणाचं भांडं होतं ना, ते तिथल्या साईडला होतं खाली. तर यानं काय करावं की माझ्या भांड्यात तू तोंड का घातलं म्हणून तेवढा अक्षरशः 10 मिनटं त्याला एक सलग भुंकत होता. अक्षरशः डोकं उठलं. मी इथून उभारून ओरडते, अरे गप, अरे गप, पण नाही. म्हणजे तुम्हाला एवढं सांगायचं आहे की प्राण्यांना सुद्धा एक भावना आहे की हे ताट माझं आहे आणि या माझ्या ताटात विनाकारणचं तोंड घातलेलं आहे, तर त्याला सुद्धा तेवढाच राग येतो. आणि तुम्हाला सांगू, मुळात आहे ना डॉगींना त्यांच्या जेवणात कुणी तोंड घातलेलं आवडत नाहीये. मी गेल्या वेळेला पण व्हिडिओ शेअर केलेला होता बघा की टॉमी जो आहे ना, तो जेवत नसले की आम्ही म्हणतो टॉमी ये, टॉमी ये. हा लगेच कसा आक्रमक होतो बघा. एक महिन्यापूर्वीचा माझ्या अंदाजे व्हिडिओ असेल की माझं खायचं नाहीये, माझं कुणी घ्यायचं नाहीये, ते माझं आहे आणि त्याच्यावर तुमचा काही हक्क नाही. त्यांच्या त्यांची ती काय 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 भाषा असते, त्या भाषेनुसार ना ही बोलतात. टॉमी काय करतो की तिथंच तेवढंच येतो आणि तेवढंच थांबतो. लक्षात ठेवा की प्रत्येकामध्ये ना एक असा गुणधर्म देवाने दिलेला आहे ना की त्याला ना त्याची भाषा बरोबर कळते, आपल्याला नाही कळत. आपण म्हणतो फक्त भुंकतं, पण टॉमी काय करतो ना, दबकत राहतो, दबकतो, म्हणजे येत नाही त्याचं खायला. त्यावेळेला त्याच्या बाबतीत त्याच्या वस्तूवर कुणी जर हक्क गाजवला तर तो भांडकुदळ होतो. रे बाळा, ए रे बाळा जर केलं, प्रेमाने जर केलं तरी ह्याला राग येतो. का माझं प्रेम आहे ते, तुम्ही कसं लोकांना द्यायला लागलाय आणि तो कसा घ्यायला लागलेला आहे. म्हणजे प्रत्येकामध्ये ही वृत्ती असते की बाबा हे माझं आहे आणि हे मलाच पाहिजे. तर आईचा फोन आहे.
फोन केली नाही कालच्यानं.
काय झालं ना, आता मुलं नाही आहेत ना तिकडं, म्हणजे आता मुलं शाळेला जातात, तर सगळं माझ्यावर येतंय ना.
हा. हम्म. माझ्या सर्व लेकीशींना माझा आशीर्वाद, नमस्कार.
हां
मला पण छान वाटतंय ग बायानं, माझ्या लेकी मला बोलते त्या.
हां.
काय तुम्ही सर्वजण मामाचा फोन बिन काय बरं आहे.
आज सकाळी खूप सुंदर रांगोळी काढलेली होती ना, चिवणं जायच्या आधी पटकन काढलेली होती, शेरून सगळं मात्र करून टाकलेलं होतं, पुन्हा ते भरून टाकली. कधी कधी होतंय तिथली रांगोळीच राहत नाही, आतल्या दारातली राहते आणि कधी कधी त्या उंबऱ्यापासली पण राहत नाही आहे, पण चालायचा तर तो तिथेच असतो. तर तुम्हाला ना मी याचं उत्तर देईन की आम्ही म्हणजे आई बाबा वगैरे जे काय आम्ही करतो चिंचणी मायकाच्या सुवासनी, कसं काय आम्हाला माहीत पडलं, काय अनुभव वगैरे आलेत का वगैरे. हे बघा, आयुष्यात अनुभव येण्यासाठी प्रत्येक वेळेला असं नाही की बाबा तुम्हाला काय काय चांगलं घडलं म्हणजे तुम्हालाच अनुभव आला असं नसतं. आयुष्यात कधी कधी वाईट गोष्टीतून जेव्हा चांगलं घडतं तो सुद्धा तुमचा अनुभवच असतो. आपण काय घेतो त्याच्यावरती असतं. तर सांगते मी, आईबाबांनी एक एक लिमिट असतं ना, त्यापासून एक असा निर्णय घेतलेला की नाही, आता इथून सोडून आपल्याला जायचं आहे शेतामध्ये. कारण काय व्हायचं ना की शेती येऊन जाऊन करायला अवघड चाललेलं होतं त्यांना, म्हणून मग ती तिकडे शिफ्ट झाली. पण तुम्ही जे आता घर राहताय ना, बघितलं तर ते जवळपास कुणीही नाही आहे, अगदी एकदम सामसूम. पण आम्हाला जो शेजार आहे ना तिथं धनगर समाज शेजार आहे. आणि मी तुम्हाला खरं सांगते, आई वडील तसल्या ह्याच्यात एवढा दिवस राहिले ना, तर त्यांना सपोर्टला ती माणसं होती आणि त्यांनी खूप समजावून घेतलेलं. म्हणजे कुठल्याही कार्यक्रम असू दे, काही असू दे, ते आईला बोलवायची, निमंत्रण द्यायची, मग यांच्यामध्ये काय असेल तर ती सगळी येत होती, जात होती. आणि आपली भावकी वगैरे जे काय होतं ते खूप लांब होतं. पण आम्हाला जो शेजार आहे ना, तो धनगर समाज आहे आणि त्यांनी खूप समजावून घेतलेलं होतं. म्हणजे प्रत्येक गोष्टीला अगदी तुम्ही रात्री जरी हाक मारलं तरी ती येत होती. मग जाण्या येण्यानं ते माहीत झालं आणि मग पुन्हा बाबांनी पण देव आणले आणि मग ते सगळं करायला सुरुवात केली. तो जो डबा आहे ना, तो फतफत आहे, अळूचं फतफत.
हे कशाचं आहे? गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. आणि माझ्यासारखे जे आहेत हमउमर, त्यांना खूप सारं प्रेम.
हे जे आपण केलेलं आहे, हे डेकोरेट म्हणजे काय आपण म्हणतोय इंटेरियर, तर याला तुम्ही काय काय वापरलेलं आहे त्याची नावं जरा सांगा. एक ताई मला खूप मागं लागलेली होती ती सांग सांग म्हणून. तर याला खर्च पण किती आला सांगा.
ग्रास जे आणलेले आहे ते आपण 30 रुपये स्क्वेअर फूटनं आणलेले आहे.
हां.
त्याच्यानंतर जे पॅनल आहे, पॅनल शीट म्हणला तर तुम्हाला तिथं वेगवेगळ्या व्हरायटी दाखवतात, डिझाईन असतात त्यात. काय पॅनल शीट म्हणला की तुम्हाला लक्षात येईल, 9-10 फूट असेल. हां, 9 फूट असते.
बर. हां.
ती पट्टी आपल्याला 1300 रुपयाला बसल्या. ही भारीतली आहे, म्हणजे हेवीमध्ये कट होण्याचे चान्सेस नाहीत.
बघून घ्यायचं आपण.
हां, बघून घेण्यावर असते. साधे पण मिळते तुम्हाला 500 ते 700, 500पासनं पुढं आहे. तर ही हेवी आहे, चांगली आहे आणि शाईन भरपूर आहे.
पट्टीला.
हां, ग्लॉसीमध्ये येते ती. 1000 रुपयाचं मटेरियल, 5000 रुपये मजुरी सांगितली होती. का मजुरी? तर ह्याला त्रास आहे, मेहनत आहे, व्यवस्थित कटिंग करावं लागतं, मॅनेजमेंट करून त्याला बसवावं लागतं.
मेहनत आहे भरपूर,
त्यामुळे त्यांनी 5000 रुपये आपल्याला मजुरी सांगितली.
16-17 हजारापर्यंत तुम्हाला एवढं होईल.